सर्व शेतकरी बांधवांचे कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असलेली जळगाव केळी हे प्रत्येकाला एक आकर्षण असतं आणि ज्या युवा शेतकऱ्यांना केळी लागवड करायची किंवा महाराष्ट्राच्या संपूर्ण भागात केळी होते, पण उत्पादनाच्या बाबतीत आणि क्वालिटीच्या बाबतीत जळगावच्या केळीला तोड नाही असं म्हणतात. तर आज आपण चाळीसगाव येथील युवा शेतकरी श्री रोशन राजपूत यांच्या केळी पिकावर आहोत. त्यांच्याकडून आज केळीबद्दल पूर्णतः माहिती जाणून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
केळी पिकाबद्दल म्हणजे जळगाव हे तर केळीचा गड मानला जातो.
बरोबर.
तर बाकी महाराष्ट्रातल्या आणि जळगावच्या केळीमध्ये खूप म्हणजे साम्य किंवा गुणधर्मातही बदल आहेत, वजन असेल किंवा क्वालिटी, फ्रूट क्वालिटी असेल. तर एकदा सविस्तर आज आपण केळी पिकाविषयी मार्गदर्शन घेऊयात. सर, केळी ज्या युवा शेतकऱ्यांना लागवड करायची, मुळात त्यांनी पूर्व मशागत काय काय करायला पाहिजे?
सगळ्यात गोष्ट तर आपण कुठलंही पीक घ्या, तुम्ही ज्वारी घ्या, बाजरी घ्या, केळी घ्या, मोसंबी घ्या, कुठलंही पीक लावताना आपल्याला अगोदर तर शेणखतावर भर देणं अतिमहत्त्वाचा असतो.
हं? हं, हं.
अगोदर आपण जे पीक आपल्या शेतात पीक असतं ते काढणी केल्यानंतर आपण शेताची चांगली नांगरटी करून घ्यायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
नांगरटी झाल्यानंतर त्याच्यात 7 ते 8 ट्रॉली, म्हणजे जवळजवळ एकरी 4 ते 5 ट्रॉली आपण शेणखत टाकतो.
हं, हं. हां.
शेणखत याच्याकरता की बा त्याच्यात जे मायक्रोन्युट्रिएंट असतात किंवा किडे असतात ते त्यांचं कार्य जमिनीत चालू राहतं पाणी पडल्यानंतर वगैरे ते टाकून घ्यायला पाहिजे. आणि नंतर नांगरटी केल्यानंतर मग आपण टिलर मारून घेतो, जे की मोठे ढेकं असतात नांगरटीमध्ये निघालेले ते बारीक होतात आणि मग बेड पाडतो आणि बेडवर आपण केळी लावतो.
हं. हं, हं.
आता बरेचसे लोक काय करतात की केळी खाली लावतात सरीमध्ये, पण आपण तसं नाही करत, आपण बेडवर लावतो.
हं, हं. हं, हं.
बेडवर ह्या कारणामुळे लावतो की जास्त जर पाणी झालं कदाचित पावसाळ्यात वगैरे तर मग ते जे रूट झोन असतात ते निकामी होतात, काळे पडतात.
हं, हं. हं, हं.
जे इथं या भागात रूट झोन असतो मेन, तर तो निकामी होतो, म्हणून आपण बेडवर लावतो.
हं, हं.
याचे रूट झोन इथपर्यंत येतात समजा, मग हा पोर्शन जो असतो इथनं पाणी वापसा कंडिशन येऊन जाते, झाड सशक्त राहतं, काही जास्त काळजी घ्यावं लागत नाही लहानपणात, म्हणून आपण बेडवरच लावतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि नंतर आपण सिंगल सुपर फॉस्फेट जे असतो, आपण जेव्हा लागवडीच्या
एक मिनिट इथे. तुम्ही टिश्यू कल्चर बियाणे लावता का गड्डे?
आपण अगोदर गड्डेच लावत होतो, पण आता आणखी आपल्या शासनाने MREGS अंतर्गत केळीचंही घेतलेले समावेश करून घेतलेले आहेत, म्हणून आता आपण रोप लावतोय.
हं, हं.
आतापर्यंत गड्डे लावत होतो आपण.
एकरी किती रोप लागतो?
एकरी आपले 1300-1200 रोपं लागतात समजा, आम्ही 6 बाय 5 वर लावतो.
हं, हं. अच्छा.
हां, तर मग कमी बसतात ते.
हां, आणि लागवड झाल्यानंतरचं तर सांगा पुढं.
मग आता तोपर्यंत म्हणजे आम्ही गड्डे लावत होतो, तो सिंगल सुपर फॉस्फेट आपण टाकतो.
हं, हं.
हां, ते चांगलं असतात, त्याच्याने जमिनीही भुसभुशीत राहते आणि ते चांगलं असतं, म्हणजे पोषक आहार निर्माण करतं ते.
हं, हं. हं, हं.
तर मग ते टाकल्यानंतर बेसल डोस आपण 3 बेसल डोस टाकतो त्याच्यात.
हं, हं.
समजा 10-26-26 असेल वगैरे, निंबोळी पेंट त्याच्यात याच्यावर भर देतो.
हं. एकरी किती?
एकरी आपण समजा ते 10-26-26च्या 3 बॅगा टाकतो.
हं, हं.
हो, म्हणजे कोणी कोणी कमी टाकतात, कोणी जास्त, आपण जास्तच टाकून देतो.
अच्छा. हं, हं.
कारण की केळी पीक असं आहे, त्याला किती द्या तुम्ही खायला, खादाड पीक म्हणून ओळखले जातात.
एक खादाड पीक म्हणून ओळखलं जातं. हं, हं.
आता त्याला NPK म्हणजे हा शेवटपर्यंत एका झाडाला एनचं प्रमाण हे 7 ते 8 किलो पाहिजे नायट्रोजन.
अच्छा. हं.
तुमचं पोटॅशचं प्रमाण हा 2 ते 3 किलो आणि सगळ्यात शेवटी फॉस्फेरिक ॲसिड, फॉस्फरस तो सगळ्यात जास्त 15 ते 20 किलो शेवटपर्यंत एका झाडाला.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणून आपण जेव्हा सुरुवात करतो तर सिंगल सुपर फॉस्फेट त्याच्याकरता टाकतो आपण, की त्याच्या फॉस्फर हे घटक जास्त लागतं केळी पिकाला.
हं. अच्छा. अच्छा.
आता तुम्ही म्हटले की जळगावकडेच का बरं येते बुवा केळी, आता नाशिककडे का बरं नाही?
हं.
त्याचं मेन कारण असं, जितकं गरमाट, जितकं उष्णता जास्त तितकं केळी पीक जोर करते.
हं, हं. अच्छा.
हां, तर आता केळी पिकासाठी जर तुम्ही पाहशाल तर जळगावसोबत सोलापूर हाही महत्त्वाचा गड मानला जातो केळी पिकासाठी.
हं, हं.
आता एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये जर पाहिलं तर सोलापूरकडचे शेतकरी म्हणजे तिकडचे केळी बऱ्यापैकी एक्सपोर्ट होते. का बरं? तर उष्ण वातावरण.
अच्छा.
तर मेन तो एक कारण आहे. नंदुरबार असेल तुमचा, जळगाव जिल्ह्यासोबत नंदुरबार जिल्हा असेल, हे शहादा हे केळी पिकासाठी चांगले आहेत.
हं, हं.
शिरपूर म्हणजे उष्ण वातावरण पाहिजे केळी पिकाला.
हं, हं.
आणि बेसल डोसवर भर देणं अति महत्त्वाचं. नंतर जेव्हा समजा मायक्रोन्युट्रिएंट्स, आता जास्त शेतकरी काय करतात, मायक्रोन्युट्रिएंट्सकडे लक्ष नाही देत, बेसल डोस दिलं बुवा झालं त्याच्यात, तर तसं नसतं.
हं. हं.
काही वेळेस काय होतं, आता हे तर सुरू येते आपण का बरं की मायक्रोन्युट्रिएंट्स देत राहतो नेहमी, म्हणून हे तुम्ही पाहतात आंतरिक फणी केळींची संख्यावरती जवळजवळ पहिल्या फणीला तुमच्या त्या साईडने पहा 30 ते हां ती 26 ते 30 केळ असतील ते, बरोबर.
हं, हं. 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 हां, हां.
आणि याच्याने काय होतं, मायक्रोन्युट्रिएंट्स वगैरे आपण जर सोडलेत हां, तर याच्याने काय होतं, हे जी निसवाड होते पूर्ण क्लिअर होते.
हं, हं. हं. अच्छा.
हां, म्हणजे संख्या, केळींची संख्या, आंतरिक फणी हे मायक्रो न्यूट्रिएंट्समुळे होते.
हं. हं, हं.
तर आपण तुम्हाला सांगतो कॅल्शियम आणि बोरॉन हे म्हणजे जेव्हा आपण निसवाडीच्या अगोदर 7व्या महिन्यात केळी पीक हे निसवाड होते.
अच्छा. हं. हं. हं, हं.
हो, तर 6व्या महिनी, तिसऱ्या आणि 6व्या महिन्यात कॅल्शियम आणि बोरॉनचं हे प्रमाण मायक्रो आपल्या ड्रिपद्वारे सोडलं गेलं पाहिजे.
हं, हं.
आणि इतर जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, समजा तुमचे मॅग्नेशियम वगैरे, हे बेसल डोसमध्ये आपण टाकून द्यायला पाहिजे.
हं, हं.
जेव्हा आपण बेसल डोस टाकतो तेव्हा टाकून द्यायला पाहिजे.
हं, हं.
आणि नंतर मग ड्रिपमधनं तुम्ही हे सोडायला पाहिजे. समजा आता आपण निसवाडीच्या अगोदर आपण काय करतो, फॉस्फेरिक ॲसिड सोडतो, जे की मांड वगैरे चांगली होते त्याच्यामुळे.
हं, हं. हं, हं.
फॉस्फेरिक ॲसिड नंतर 12-61 सोडतो.
हं.
त्याच्यामुळे मांड, जितकी मांड ही चांगली तुमची, ही पाहू शकता तुम्ही.
आता इथे एक म्हणजे मी आजपर्यंत मराठवाड्यातल्या खूप प्लॉटला व्हिजिट केलेले आहेत, इतका मोठा बुंदा कोण्याच केळीचा नसतो.
बरोबर.
हे बघा.
तर याच्या मागचं कारण असंच की याला आपण फॉस्फेरिक ॲसिड दिल्यानंतर 12-61 हे तिसऱ्या चौथ्या महिने देतो, कारण त्याच्याने ही मांड बनते.
हं, हं. हं, हं.
जितकी हे सशक्त तितकं तुमचं घडाचं वजन हां हां, त्याच्यावर आता तुम्ही पाहू शकता हे एकदम सशक्त आहे.
जास्त. अच्छा. हं, हं.
हां, आणि जेव्हा निसवाडीच्या अगोदर म्हणजे सहाव्या महिने फॉस्फेरिक ॲसिड सोडल्यानंतर 10-5 मिनिटांनी लगेच आपण युरिया आणि पोटॅश जर समजा आता आमचा हा 5000चा प्लॉट आहे, हां, तर आम्ही 30 किलो युरिया आणि 40 किलो पोटॅश आणि त्याच्यात कॅल्शियम तुमचे 2 किलो आणि बोरॉन 2 किलो असं सोडतो.
हं, हं. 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 अच्छा.
जे बोरॉन काय करतं, जे मायक्रोन्युट्रिएंट्स अवेलेबल असतात खाली ते अपटेक करायचं काम करतं.
हं, हं. अच्छा. आणि फ्रूट क्रॅकिंग पण होऊ देत नाही.
फ्रूट क्रॅकिंग बोरॉन होऊ देत नाही आणि अपटेकचंही काम म्हणजे पूर्ण आंतरप्रवाहाचं काम बोरॉन करतं.
हो. अच्छा.
त्याच्यामुळे ते सोडत राहायला पाहिजे, मग हे प्रॉब्लेम येत नाही.
हं.
नाही तर तुम्ही जर मायक्रोन्युट्रिएंट्सचे डिफिशियन्सी असली तर घडे चिपकलेले दिसतात, म्हणजे एक तर या साईडला जातील, म्हणजे सरळ न येता खाली वाकडे तिकडे म्हणा, तुमची केळ्यांची संख्या कमी, हे जाणून येतं.
हं, हं. अच्छा. हो. हं, हं. हं, हं.
त्याच्याकरता आपण मायक्रोन्युट्रिएंट्स हे ड्रीपद्वारे का असे ना सोडायला पाहिजे. समजा जर बेसल डोसमधनं आपल्याकडनं दिले गेले नाही तर ड्रीपमधनं दिलं गेलं पाहिजे मायक्रोन्युट्रिएंट्स.
हं, हं. हं, हं. अच्छा.
हां, आणि आता आम्ही काय करतो, आता सहाव्या महिन्याला आपण चौथ्या पाचव्या महिन्यापासनं युरिया पोटॅश हे ड्रीपद्वारे सोडत चालतो.
हं, हं.
थोडं का असे ना पण दिलं गेलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण पाहतो जसं दररोज आपल्याला खायला लागतं तसं केळी पिकालाही खायला लागत असतं.
हं, हं.
तसं आम्ही काय करतो, दर 15 दिवसाला पोटॅश युरिया हे ड्रीपद्वारे सोडत असतो. नंतर आठव्या जेव्हा घड तुमचं निसवाड झाली, निसवाड 90% 80 ते 90% बगीचा निसल्यानंतर युरियाचं प्रमाण कमी करून देतो आणि जर थंड वातावरण असेल तर अमोनियम सल्फेटचं प्रमाण वाढवतो पोटॅशसोबत, ते चांगलं असतं.
हं. अच्छा. हं.
असं एक शेड्यूल असतं पूर्ण, शेड्यूल फॉलो करायचा, मग तुम्हाला काहीच म्हणजे काहीच कमतरता भासणार नाही केळी पिकामध्ये.
हं, हं. आता या केळीची लागवड किती बाय कितीवर आहे?
ही आपण आता काय आहे, जास्त करून शेतकरी 5 बाय 5 वर लावतात.
हो.
त्यांची अशी मानसिकता असते की झाड संख्या जास्त बसेल, समजा 1400-1500 एका एकरात, अशी त्यांची मानसिकता असते.
हं, हं. हं. हं, हं.
पण काय असतं, जितकं झाडांमध्ये अंतर जास्त तितकं झाड जास्त चांगलं बनतं. काय असतं, हवा ही फार महत्त्वाची असते, सूर्यकिरण पण खाली यायला पाहिजे जमिनीपर्यंत.
हं, हं. हो. ओके. ओके.
तर या 6 बाय 5 वर आहे आणि त्यातही आम्ही ही झिगझॅग लावलेली आहे, जे की एका लाईनला नाही, दोघं झिगझॅगमध्ये येतं, म्हणजे पूर्ण सूर्यप्रकाश खालपर्यंत यायला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं.
हां, तुम्ही जे म्हणतायत की मांड बुवा का इतकी बनली आहे, तर त्याच्या मागचा कारण हाही आहे की आपण झिगझॅगवर लावलेली आहे, म्हणजे हवा खेळती राहते पूर्ण, त्याच्यामुळं आम्ही 6 बाय 5 वर लावली आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
आता लोकांची जी मानसिकता आहे किंवा गैरसमज आहे की बा 5 बाय 5 लावलं झाड संख्या जास्त बसते, आपलं उत्पन्न जास्त आहे, हे सगळं चुकीचं आहे.
हं, हं. हं.
आता जेव्हा आम्ही 5 बाय 5 वर लावायचो तर आमचे एक सरासरी आपण ॲव्हरेज म्हणतो, पूर्ण टॅली करतो शेवटी कटाई झाल्यानंतर समजा त्या ॲव्हरेज काढतो, एका झाडाची 5 बाय 5ला ॲव्हरेज बसतो 20 किलो 21 किलो.
हं, हं. हो, हो. अच्छा.
पण आता 6 बाय 5 लावलं तर तुम्हाला सांगतो ॲव्हरेज एका झाडाचं 25 किलो ते 26 किलो.
हं. अच्छा. अच्छा.
म्हणजे तुमचा जो बेनाचा खर्च असतो किंवा रोप आपण लावतो त्या रोपाचा खर्च वाचतो 200-300 रोपांचा, बरोबर.
हं. हो. हो.
जो आपण पर प्लांटनुसार आपण जे मायक्रोन्युट्रिएंट्स किंवा तुमचं मटेरियल देतो त्याचा खर्च वाचतो, हां तो एक वाचतो.
हं. हो.
आणि प्लस आपला जो ॲव्हरेजमध्ये 4 आणि 5 किलो हे निघून येतं, वाढून येतं उत्पन्नात, तो एक्स्ट्रा असतो.
एक्स्ट्रा. हो. हो.
खर्च मायनस पण होतो आणि तुमचा प्रॉफिट प्लसही होतो.
हो. हो.
ही म्हणजे लोकांची जी गैरसमज आहे 5 बाय 5ला उत्पन्न जास्त येतं, ते चुकीचं आहे.
हं, हं.
6 बाय 5ला हे समजा जास्त येतो.
अच्छा.
म्हणजे सांग.
आता मी जवळपास मराठवाड्यात प्रत्येक ठिकाणी पाहतो, इव्हन आम्हीही केळी लावतो, पण ड्रीप लाईन आम्ही एकच टाकतो. तर याबद्दल एकदा सांगा, तुम्ही दोन्ही बाजूने ड्रीप लाईन आथरलेल्या आहेत झाडाच्या.
आता तुम्ही पाहताय, तुम्ही मागे चला या साईडला, हा झाड पाहताय तुम्ही.
हं. हो.
हो, आता हा याला जर एक साईडला जर ड्रीप राहिलं असतं तर याचं पूर्ण जो रूट झोन आहे ह्या साईडलाच राहिला असता, इकडचा जो रूट झोन आहे तो वीक पडला असता.
हो. हो, हो. हो. बरोबर आहे. हो.
आता आपला महिना चालू आहे मे, समजा एप्रिल, सॉरी, ही जुलै ऑगस्टमध्ये ही बाग तयार होईल पूर्ण.
हो. एप्रिल. हो. हो.
तेव्हा सुरुवातीला जेव्हाही पाऊस येतो तर पावसासोबत वारा वादळ हे येत असतं.
हो. हो, हो.
तर काय होतं, मोस्टली आपण जर एकच लॅटरल टाकलं, हा सेंटरला असतो, हा झाड इकडनं निसवाड होईल समजा, इकडचे रूट झोन ॲक्टिवेट असल्यामुळे इकडे निसवाड होईल, वजन या साईडला जाईल.
हो. हो हो. हो. हो.
हवा जर समजा खेळती हवा राहिली, भवरी म्हणतो आपण, भवरी जर आली तर या झाडचे कंडाय म्हणजे पडण्याचे चान्सेस जास्त, बरोबर.
हो हो. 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 बरोबर.
याला आपण टेकणी जरी लावली नाही आज तरी हे झाड पडणार नाही.
हं, हं. अच्छा.
का बरं? तर आपण तर लावतोच.
हं, हं.
आपण काय करतो, एक तर त्या साईडने टोकर किंवा टेकणी जे म्हणतो ते लावतो, किंवा याला इथनं एक दोरी बांधून इकडच्या साईडला बांधतो.
हं. अच्छा.
म्हणजे ते जर कदाचित जास्तच हवा पण आली तर पडणार नाही बुवा.
हं. अच्छा.
तर ते एक त्याच्याने काय होतं, रूट झोन ॲक्टिवेट झाल्यामुळे इकडचाही रूट झोन ॲक्टिव्ह असतो, इकडचाही ॲक्टिव्ह असतो.
हं, हं. हं, हं.
पूर्ण चारी बाजूने जे खाद्य असतं खाली जमिनीतलं ते घ्यायचं काम झाड पूर्ण चांगल्या पद्धतीने करतं.
हां. अच्छा.
म्हणजे इथंच 1-2 किलो तुमचा ॲव्हरेज झाडाचा वाढला, बरोबर.
बरोबर आहे. हो.
हो. आणि नंतर मग तुम्ही पाहू शकतात क्वालिटी झाडाची पाहू शकतात. ही निसवाड चालू आहे आता. कितीही केले तर 10-11 फणींचं निसवाड आहे, पण आपण 9च ठेवतो. का 9च का ठेवतो?
9च का ठेवता? हं.
आता काय व्यापारी लोक भरपूर झालेले आहेत आणि त्यांनी काय केलेलं आहे, हे जो 8-9 इंचाचा जो केळा असतो तो कदाचित जर आपण 11-12 फण्या ठेवल्या आणि अपटेकिंग बरोबर झाली नाही तर ते शॉर्ट होऊन जातं, 6-7 इंचापर्यंत होऊन जातं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. अच्छा. हो.
मग व्यापारींचं असं म्हणणं असतं की बाबा हे चालत नाही, याचे रेट कमी, मग ते आपल्याला रेट कमी देतात, बरोबर.
हं, हं. हो. हो. हो.
आणि त्याच्याने काय होतं, जी आपण ताकद लावलेली असते ती भरली जाते, परंतु ते शॉर्ट वादा म्हणतो आपण, शॉर्ट झाला वादा, मग शेतकरी व्यापारी आपले 4-5 रुपये कमी करतो, 2-3 रुपये कमी करतो.
हं, हं. हं. हं, हं. अच्छा. बरोबर.
तर त्याचे ते आपण प्रिकॉशन घेतो, आपण फक्त 8-9च घेतो. आता हे पहा, आपण किती 8च फण्या ठेवलेल्या आहेत, खालचे जे 3 होते एक्स्ट्रा ते काढून टाकलेले आहेत.
हो. हे एक जळगाव जिल्ह्यातलं बघा. आता फक्त एक्स्ट्रा झालेल्या फण्या खाली तुम्हाला तोडलेले दिसतील ना, कुठे गवत अख्ख्या प्लॉटमध्ये कुठंच नाही, एकदम नीटनेटका बाग होऊन.
हां, मग याच्याने काय होतं, 8 ते 9 इंचाचा केळा असतो, जो की जो नंबर 1ला रेट असतो, व्यापारीला कुठलाही चान्स नसतो, जो मार्केटमध्ये भाव निघतो तो भाव त्याला द्यावा लागतो इथे.
हं, हं. हो. हं. हं, हं. अच्छा.
हा एक प्लस पॉईंट. आणि <clears throat> लवकरात लवकर माल तयार होतो.
अच्छा.
आता जर 10-11 फण्या असल्या तर त्यांना तयार व्हायला टाईम लागेल, म्हणून आपण ते खालचे कमी करतो, म्हणजे जेणेकरून की लवकर अपटेक होईल, लवकर झाड तयार होतो.
हं, हं. हो. अच्छा.
तो एक चांगला बेनिफिट असतो. आणि पूर्ण बागेला आम्ही काय करतो, जे मागून निसवाड होतात मग त्यांच्या आम्ही समजा एक फणी जास्त काढून घेतो, म्हणजे एका टायमाला पूर्ण एक ट्रॉला असेल, जो तो तुमचा 15 टनाचा असेल, 14 टनाचा असेल, तो एक वेळेसला लोड व्हायला पाहिजे, त्याच्याने चांगला भाव भेटतो.
हं, हं. अच्छा. अच्छा.
या अशा काळजी घेतल्या गेल्या पाहिजे.
तुम्ही किती बहार लावता वर्षात म्हणजे?
<clears throat> आपण जास्त करून म्हणजे लोक दोनच बार लावतात, एक तर तुमचा जून जुलैमध्ये आणि एक डिसेंबरमध्ये, डिसेंबर जानेवारी.
हं. अच्छा.
पण आपण तिघही लावतो. आपण जून जुलैमध्येही लागवड करतो.
हं.
आता हा जूनचा प्लॉट आहे, हा पूर्ण जुलैमध्ये पूर्ण कटिंग झालेली आहे, हार्वेस्टिंग झालेली असेल.
अच्छा. अच्छा.
दुसरा प्लॉट लावतो तो डिसेंबर जानेवारी आणि तिसरा प्लॉट जो लावतो तो रामनवमीच्या वेळेस, रामबाग जो म्हणतो आपण त्याला.
हं. सध्या.
आता चालूला हार्वेस्टिंग चालू आहे आपली त्याची, तो दुसरीकडे समजा.
हो. हं, हं.
असे तिघही बार घेतो.
हमखास भाव कोणत्या बहाराला भेटतो?
हमखास भाव तसं काही नसतं.
हं.
कसं आहे, मार्केटमध्ये आजच्या सध्याच्या कंडिशनला काय अवेलेबल आहे त्याच्यावर असतं.
हं, हं. हो.
जर केळीची डिमांड वाढली तर रेट चांगला भेटून जातो.
हं, हं. अच्छा.
आता आमचा जो रामबाग आहे त्याला 12-13 रुपये रेट चालू आहे.
अच्छा.
आता आंबाचं सीझन चालू झाल्यामुळे ते काय होईल, कमी होऊन जातील.
अच्छा.
हां, आणि पुन्हा जेव्हा एक दोन पाऊस पडतील, आंब्याचं सीझन चालल्या जाईल, मग केळी पुन्हा म्हणजे आंब्यात आई वगैरे पडते, मग तुमची केळी चालू होते जुलैमध्ये.
हं, हं. हं, हं. हो.
केळी तर आताही चालू राहते, पण काय होतं आंब्यामध्ये आई पडल्यानंतर मग कोणता पीक चांगला राहिला तर तो केळी राहता, म्हणजे खाण्यासाठी योग्य फळ कोणतं तर केळी.
हो. बरोबर. हो.
मग केळीचे रेट आणखी वाढतात आणि एक्सपोर्टलाही जातं माल केळीचं.
हं.
त्या कारणाने मग जुलै ऑगस्टमध्ये असं आहे की बा एक दिसून येतो 1500-1600 हा रेंज असतो.
हो.
आताही चांगलेच रेट 12-13 रुपये.
CME virus पण एखाद्या वेळेस खूप येतो ना?
व्हायरस कसं असतं, टेम्परेचर लो हाय हे झाले, सडनली चेंजेस, आर्द्रता, ह्युमिडिटी या कारणास्तव हे ते व्हायरस दिसून येतं.
सडनली चेंजेस झाला. हं. हं, हं. हो.
व्हायरस दिसल्यानंतर काय करायचं माणसाने, नेटिव्ह वगैरे हे जे फंगिसाईड असेल याचे स्प्रे लगेच घ्यायला पाहिजेत.
हं, हं. लागलीच.
हां, आणि जमिनीतनं तुमचं एक बुरशीनाशक असेल समजा ट्रायको सुडो हे देत गेलं पाहिजे.
हं. ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस.
हां, सुडोमोनस, हां असं.
अच्छा.
आणि नेटिव्हने बऱ्यापैकी तुमचं CME virus कंट्रोल होतो.
केळीवर control होतो. अच्छा. नाही, खूप वेळेस असं बागा उपटून फेकलेल्या पाहिजे.
हे जास्त करून थंडीच्या वेळेसच दिसून येतं.
हं, हं.
थंडी पडते, ऊन पडतो, त्या काळात दिसून येतं.
हं, हं.
तर आपण प्रिकॉशन म्हणून नेटिव्हचे स्प्रे घेतले तर कव्हर होऊन जातं, काही विषय नाही.
हं. अच्छा. आजकाल घडावर पण खूप स्प्रे होत आहेत.
विषय काय असतो, आपण म्हणतो की आई म्हणजे सगळीकडे आई पडते कापसावर, तसं याच्यावरही आई असते.
हं.
आपण जे म्हणतो ब्लॅक डॉट पडतात ते डासाने झालं, डासाने झालं, तर तसं नसून आई सुद्धा असते घडांवरती.
हो, हो. अच्छा.
हां, तर ते एक प्रिकॉशन आपण घ्यायला पाहिजे.
हं, हं.
काय असतं, आता जे एक्सपोर्टला माल पाठवतात तर ते बॅग कव्हर करतात.
हं, हं.
आपण त्या साईडने केलेले आहेत बॅग कव्हर, पण जनरली लोक करत नाही कवर, त्याच्याकरता आपण मग स्प्रे करायला पाहिजे.
हं, हं.
का असतो, आता ही जी पत्ती आहे ही पत्ती पूर्ण वाळल्यानंतर मेपर्यंत खाली येते.
हं. हो. हो.
मग ही पत्ती आपण इथे टाकतो आतमध्ये.
आतमध्ये. हां.
पावसाळ्यात का होतं, पाऊस पडतो, पाणी असं असं नाही का पूर्ण शेताच्या बाहेर निघेल, बरोबर, ते कुठे कुठे साचून राहतं.
हं. हो, हो. हो.
मग साहजिक आहे डास होतं, डास बसतं, आई म्हणजे आई असतेच, पण त्याचं काय असतं, डास हे दिसून येतं की यार डास बसलाय, त्याच्या कारणाने झाला.
हो. हं, हं. हो. हं.
आई तर राहते, पण तो सांगायचा भाग असा होतो की बुवा डास बसलाय बुवा.
हो.
त्याच्यामुळे काय होतं, तर ते आपण जेव्हा ही घाण टाकतो इथं तर डास पण दिसून येतात वगैरे, त्याच्याकरता आपण एक स्प्रे घ्यायलाच पाहिजे.
हं. अच्छा.
आणि स्प्रेमध्ये आपण काय करतो, समजा तुमचं कॉन्फिडर घेतलं तर कॉन्फिडरमध्ये आपण प्लस मायक्रोन्युट्रंट टाकून देतो, तर ते एक फायदाच असतो की जो आपण म्हटलो आता मागे की वादा शॉर्ट राहतो, तर त्याच्यात काय होतं, मायक्रोन्युट्रंट दिल्या गेल्यानंतर ते लेंथही आपल्याला वाढ म्हणजे वादाही वाढून जातो आपला, तो एक फायदा असतो.
हो. अच्छा. हं, हं. हो, हो. हं, हं.
तर स्प्रे आणि शायनिंग राहते प्लस गडावरती स्प्रे केल्यानंतर.
आणि अच्छा, गडावर. हो, हो. हो.
जसं आपण टरबूजमध्ये म्हणतो की भुरी पाहिजे मालाला, तसं एक शायनिंग राहते स्प्रे केल्यानंतर.
हो, हो. आता उन्हापासून बचावासाठी तुम्ही हे जे बाहेर ग्रीन नेट लावलेले ते किती पर्सेंट मधलं आहे ते?
ग्रीन नेट लावलेलं हे आपण 6 फुटी ग्रीन नेट आहे ती.
अच्छा, 70%.
हां, हो, हां.
अच्छा.
तर ग्रीन नेटने फायदा असा होतो, त्या साईडने वारा त्या साईडने येतो आपला, तर आणि ऊनही त्या साईडने पडतो दुपारनंतरचा, तर तिकडच्या 2-3 ज्या लाईनी आहेत ते उन्हामुळे लवकर इव्हॅपोरेट होतो.
हं. हं, हं. हं, हं. हं. अच्छा.
इव्हॅपोरेट होऊ नये त्याकरता आपण ग्रीन नेट मारलेलं.
अच्छा. आपला एकदा मोबाईल नंबर सांगा, एखाद्या युवा शेतकऱ्याला जर आपल्याशी संपर्क साधायचा असेल तर.
माझा मोबाईल नंबर 9423576387.
चालतं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.